सध्या महिलांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रचंड चर्चा आहे. या योजनेला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. तर दुसरीकडे राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचीही घोषणा केली आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत साठ वर्षावरील नागरिकांना देशभरातील त्र्याहत्तर आणि राज्यातील सहासष्ट अशी एकूण एकशे एकोणचाळीस तीर्थक्षेत्रे निर्धारित करण्यात आली आहेत. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत राज्य सरकार ज्येष्ठ नागरिकांना देवदर्शन घडवणार असून पात्र व्यक्तींचा प्रवासाचा, राहण्याचा आणि भोजनाचा खर्च सरकार उचलणार आहे. केवळ राज्यातीलच नव्हे तर परराज्यातील तीर्थस्थानांनाही भेट देता येईल अशी माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संवेदनशील स्वभावाचे पुन्हा एकदा दर्शन झाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची घोषणा केली. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्रांना मोफत भेट देता येणार आहे.